हरामखोर हिंदू मुसलमान हिंदू मुसलमान करी करी आमचा पुरा लंबे लायदे झाले तू नामले.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी काल परवा एका शेतकऱ्याचा व्हिडिओ पाहिला. तो हवालदिल होऊन devendrafadanvis आणि मोदी यांना काहीतरी म्हणत होता की बघा आमचे कसे हाल चाललेले आहे, किती त्रास झालेला आहे, किती नुकसान झालेलं आहे. आणि आज त्याच शेतकऱ्याचा मी व्हिडिओ परत एकदा पाहिला आणि या व्हिडिओमध्ये तो शेतकरी माफी मागतो आहे. म्हणजे थोडक्यात हे जे काही ट्रान्झिशन झालं की पहिल्यांदा हा शेतकरी व्हिडिओ करतो आणि सांगतो की हे बघा, हा जळगाव जिल्ह्यातला आहे आणि जळगाव जिल्हा तुम्हाला माहिती असेल की केळींसाठी प्रसिद्ध आहे. केळीच्या बागा पावसामुळे क किती नुकसान झालेलं आहे हे दाखवलं आणि ह्या नुकसानीमध्येही सरकारकडून मदत अजूनही पोहोचवलेली नाही आहे. या सगळ्या याच्यातनं उद्विग्न होऊन भाव मिळत नाही आहे म्हणूनही या शेतकऱ्याने हा व्हिडिओ बनवलेला होता. आणि मधल्या काळात काय झालं की त्या शेतकऱ्याने दुसरा एक व्हिडिओ बघित बनवला. आता मी तुम्हाला दोन्ही व्हिडिओ एकामागून एक दाखवते.
हे पाय रे ओ मोदी साहेब आणि फडणवीस, त्या राज्यात पाय रे कसे केळं काढतात. आणि हे पाय एवढा भारी माल त्या बापानं खायला नशीन झाल्या, एवढा भारी माल नाही फडणवीस त्या बापानं खायला नशीन, मोदीच्या बापानं खायला नशीन असा माल, असा माल फुकट विकता झाला लोक. हे पाय हरामखोर हिंदू मुसलमान हिंदू मुसलमान करी करी आमचा पुरा लंबे लायदे झाले तू नामले. हे पाय आराम करा माया बाय ना कधी कधी वावरा करा भोसडीचे तुम्ही एक वर्षी.
पहिला व्हिडिओ पाहिला, आता दुसरा व्हिडिओ पहा.
अरुण पाटील, मी तीस तारखेला व्हिडिओ बनवला होता किडीच्या संदर्भात. तो तीस तारखेला स्टेटस ठेवल्यामुळे काही लोकांनी पाहिलं, काही लोकांनी त्याचे रील बनवले असतील. पण मी कुठल्याच अनुषंगाने माझ्या आपल्या गावंढळ भाषेमध्ये आपण जशी भाषा बोलतो कंटिन्यू तशा भाषेमध्ये मी मोदी साहेबांना किंवा फडणवीस साहेबांना काही अपशब्द बोलला गेला असेल समजा माझ्याने भावनेच्या भरात, प्रत्येक शेतकरी बोलून त्याची भावना आहे व्यक्त करायला, पण माझ्याने काय आमच्या भाषेमध्ये गावंढळ भाषेमध्ये बोललं गेलं असेल, पण काही लोक त्याचं भांडवल करताय, तर तसं नाही, तुम्ही भांडवल करू नका. आणि जर तुम्हाला असं वाटलं की भांडवल आमचं सक्सेस होईल तर मी मोदी साहेबांची आणि फडणवीस साहेबांची मी माफी मागतो किंवा पदाधिकारी पदाधिकाऱ्यांची मागतो, तसं काही नाही. पण मी फक्त माझी व्यथा मांडण्यासाठी व्हिडिओ तयार केलेला होता की याच्याने बुवा शेतकऱ्यांकडे सरकारचा अजून आमच्या केळी पिकावर लक्ष जाईल, बस दुसरा विषय याच्यात कुठलाच नाही. मी मोदी साहेबांची आणि फडणवीस साहेबांची मी माफी मागतो किंवा पदाधिकारी पदाधिकाऱ्यांची मागतो.
तर हे शेतकरी आहे नावगा नायगाव इथले रहिवासी आहे संदीप पाटील. त्यांनी जाहीर माफी मागितलेली आहे. माफी कोणाशी मागितली तर मोदीजी आणि फडणवीस साहेब, तुम्हाला जर क-, यांचं जर का काही हे झालं असेल यां तर मी माफी मागतो. शिवाय खास करून त्यांनी जे म्हटलं ना की त्यांनी जे काही पदाधिकारी असतील त्यांची सुद्धा मी माफी मागतो. याच्यावरून लक्षात येतंय की यांना मधल्या काळामध्ये धमकवलं गेलं आहे. आणि जळगाव जिल्ह्यातलेच माझ्या ओळखीतले काही पत्रकार आहेत, त्यांनीही असंच सांगितलं की होय, त्या शेतकऱ्यांनी जेव्हा पहिला व्हिडिओ बनवला आणि त्या असा व्हिडिओ बनवल्याच्या नंतर भाजपच्या लोकांनी त्याला धमक्या दिल्या, त्यांना सुनावलं काय काय, आता काय बोलले असतील ते भाजपचे पदाधिकारी किंवा हे सगळं कशा प्रकारे भीती दाखवली असेल आपल्याला माहिती नाही, पण मजबुरीमधून याच शेतकऱ्याला दुसऱ्या दिवशी असा व्हिडिओ बनवावा लागतो की माझ्या तोंडातून काही निघालं असेल. अरे किती हताश झालेला एक माणूस आहे, म्हणजे तुम्ही शेतकऱ्यांना बोलू पण देणार नाही. एक शेतकरी आपला त्रास फक्त एका व्हिडिओमधून सांगतोय, व्यक्त करतोय, या व्यक्त होण्याने पण यांना त्रास होतोय. अरे एवढी मोठी तुम्ही स्वतःचा पक्ष मानताना तुम्ही घाबरता कशाला? आणि काय असं म्हटलं होतं त्याच्यामध्ये, काय चुकीचं म्हटलं होतं या माणसाने? सगळेजण खरंच परेशान आहे, पण असं इथून पुढे यांनी किंवा अजून त्यांच्या सोबतचे जे काही नातेवाईक असतील, त्यांचे मित्रमैत्रिणी जे कोणी सगळे असतील ना, त्यांच्यामध्ये या बातम्या जातात, त्यांना कळतं की अरे असं धमकी आली, असं धमकवलं, आणि मग काय होतं तर हे जे काही बोलले असते ते बोलणार नाही, म्हणून हे सगळं झालेलं आहे असं स्पष्टपणे दिसतंय. इवन जळगाव जिल्ह्यामध्ये भाजपने कशा प्रकारे जातीयवाद वाढवल्यामुळे काही मागेच एका मुलाने आत्महत्या केली होती, कारण त्या ठिकाणी जातीवाद भाजपच्या कार्यकर्त्यांकडनं इतका वाढवला की दोन जातीमध्ये धनगर, मराठा, मराठा, माळी, कोळी अशा सगळ्या याच्यामधनं इतकं ते वाढवलेलं आहे की ते एकमेकांच्या अंगावर सू सुडू गोल्यासारखे करतात. आणि त्याच्यातनं मागेच दोन महिन्यापूर्वी तुम्ही पाहिलं असेल की एका मुलाने आत्महत्या केली होती आणि त्यांनी त्या चिठ्ठीमध्ये त्या भाजपशी संबंधित असलेल्या मुलाचंही नाव लिहिलं होतं की यांनी कशा प्रकारे आम्हाला त्रास द्यायचा प्रयत्न केला. मागे सुलेमान नावाच्या एका मुस्लिम युवकाला मॉब लिंचिंग करून जे आहे ते मारण्यात आलं होतं दोन महिन्यापूर्वी. आता हे जे कोणी केलं ते सगळे लोक जेलमध्ये आहे. आणि या भागातले पत्रकार असलेले आमचे मित्र आहेत अजय पाटील, त्यांनी हे लिहिलं आणि ते म्हणतात की हे जे काही करवून आणलं होतं, सुलेमानला मारणं असेल किंवा हे जे काही सगळं जातीवाद आहे, हा त्या जळगाव जिल्ह्यामध्ये जे भिडेचे सगळे कार्यकर्ते आहेत, त्याला धारकरी वगैरे म्हणतात, त्यांच्या सगळ्या ह्याच्यातनं ते झालेलं आहे. त्यांनी लिहिलंय की एक सुज्ञ हिंदू आणि मराठा समाजाचा तरुण म्हणून मी पुराव्यानिशी हा लेख लिहित आहे. हा लेख लिहिताना त्यांनी म्हटलं की जामनेर तालुका शांत, जाती धर्मावर आधारित वैर आपल्या तालुक्यामध्ये नव्हतं, पण ते म्हणतात दोन हजार तेवीस नंतर मनोहर कुलकर्णी उर्फ भिडे गुरुजी याला गिरीश महाजन नावाचे भाजपचे जे मंत्री आहेत ते तालुक्यामध्ये आणतात आणि त्यानंतर मात्र तालुक्याचे वातावरण झपाट्याने बदलते. हा भिडे गुरुजी तालुक्यातील बहुजन तरुणांना टार्गेट करून त्यांच्या मनामध्ये द्वेष पेरतो आणि त्यांना हिंस्र श्वापदं बनवून टाकतो. भिडेच्या शिवप्रतिष्ठानच्या श्वापदांनी एक मुस्लिम तरुणाला झुंडीने गाठून हाल हाल करून मारले. मॉब लिंचिंग म्हणतात. त्या सुलेमानच्या घरी जाऊन घरातून बाहेर काढून त्याला मारलं. आणि याच्यामध्ये हे जे सगळे आरोपी आहेत ना, त्यांनी नावं घेतले आदित्य देवरे, सोजवळ तेली, कृष्णा तेली, अभिषेक राजपूत, रणजित माताडे, हे सगळे जे काही दहा जण याच्यासोबतचे हे लोक मनोहर कुलकर्णीसोबत फोटोत दिसतात, यांच्यासोबत फोटोत दिसतात तुमचे गिरीश महाजन आहे. म्हणजे भाजप हे कुठल्या प्रकारच्या लोकांना पोसत आहे बघा. आणि त्यात आता परत एकदा जळगावमधून ह्या शेतकऱ्याचा व्हिडिओ आला. काही दिवसांपूर्वी अजून एका शेतकऱ्याचं असंच म्हणणं होतं की त्या शेतकऱ्याने पण असंच कापसाला भाव नाही म्हणून काहीतरी फेसबुकवर पोस्ट लिहिली होती, स्टेटस ठेवला होता, असं असं काय स्वतःच्या व्यथा मांडल्या असतील. त्याला सुद्धा भाजपच्या या लोकांनी गाठलं, आपल्या ऑफिसला बोलवलं, धमकावलं की इथून पुढे तू असं करू नको म्हणून. आणि म्हणजे त्या शेतकऱ्याच्या मुलाला कुठल्या तरी कंपनीमध्ये नोकरी पण आहे, त्याला हे सांगितलं की तू जर इथून पुढे असं सरकार म्हणशील की सरकारने भाव नाही दिला, हे नाही केलं, ते नाही केलं, तर तुझ्या पोराची आम्ही नोकरी घालवून देऊ. म्हणजे भाजप नावाचा पक्ष हा काय प्रकारे दहशत गावागावांमध्ये पसरवतोय हे रोज आपण बघतोय. पण छोटे छोटे उदाहरणं घेतो म्हटलं, छोटे नाही हे खूप मोठे उदाहरणं आहेत. पण जर मायक्रो लेवलला एका जिल्ह्याचा विचार केला तर आज जळगावमध्ये म्हणजे शेतकऱ्यालाही बोलता येत नाही, तिथं मराठा किंवा धनगर यांच्यामध्येही मोठ्या प्रमाणावर वाद झालेले आहे. त्याच्यातनं एका मुलाची मागेच आत्महत्या झालेली आहे, याच्याविषयीची बातमी पण तुमच्यापर्यंत आलेली असेल. याच्यावरनं एकच कळतं आहे की हे यांनी सांगितलं नाही आहे, पण एमर्जन्सी सारखीच परिस्थिती आहे की बोलणं अवघड करून टाकलेलं आहे. मग आता याच्यावर उपाय काय आहे? याच्यावर उपाय हाच आहे की हे जे आज भाजपकडे मोठे मोठे चेहरे जाताना दिसत आहेत त्यांना बिलकुल भुलू नका. एकच लक्षात ठेवा की या लोकांचा खरा स्वभाव काय आहे. हे बघा, असतील शीतं तर जमतील भूतायांना, तसे भूतं जमायला लागलेले आहेत शीताच्या भोवती. पण आपल्याला एकच कळतं की जी माणुसकी म्हणून माणुसकी ज्यांच्याकडे नसेल, ज्यांचे नेतेच विषारी काहीतरी बोलत असतील, विखारी काहीतरी बोलत असतील, तर असा पक्षाकडे कितीही पैसा असला तरी आपला इमान, आपला आत्मा आपण विकला नाही पाहिजे. आणि त्यामुळे येत्या निवडणुकीमध्ये तुम्ही या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा आणि काहीही करून हे अशा प्रकारे द्वेष पसरवणाऱ्या लोकांचे कुठलेही, तुमचा सख्खा भाऊ जरी भाजपकडून उभा राहिला तरी एकच लक्षात आलं पाहिजे की हे लोक पुढे जाऊन विषाला, हे असं सगळं विषारी बोलणारे, हे सगळे घाण पसरवणारे, हे सगळं जे काही वातावरण गढूळ करणारे लोक यांना जर साथ देणार असेल तर अशा लोकांना मतदान करणं हे मला असं वाटतं की चांगलं नाही आहे, चुकीचंच आहे. त्याच्यामुळे या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. आज या शेतकऱ्याचा हा जो काही व्हिडिओ समोर आला त्याच्यातनं मला हे बनवायचं होतं. तुम्ही सुद्धा असं काही अनुभवलं आहे का? तुमच्या भागामध्ये सुद्धा तुम्हाला भाजपच्या काही लोकांनी असं अडून अडून धमकवण्याचा प्रयत्न केला आहे का? तर असेल तर मला कमेंट करून खरंच नक्की सांगा. थांबते. Thank you so much.